Rahaupdatenews.
शरीर शुद्धीकरण, नैसर्गिक उपचार, नैसर्गिक औषध कॅम्प चाळीसगाव. शहरातील R K lawns, R K Nagar, Bhadgaon road येथे निसर्गोपचार योगाचार्य दिगंबर पाडोळे यांनी दिनांक पंचवीस ते तीस सप्टेंबर सकाळी सहा ते दहा पर्यंत कॅम्प लावलेला आहे. तर इच्छुकांनी नोंदणी करून घेणे. या कॅम्पमध्ये तुमचे वजन फक्त पाच दिवसात तीन ते पाच किलो कमी होईल. लठ्ठपणावर कायमस्वरूपी उपचार केले जातील. मधुमेहावर नियंत्रण, रक्तदाब नियंत्रण, बद्धकोष्ठता, गॅस ॲसिडिटीवर कायमस्वरूपी उपचार, मानसिक आजारावर कायमस्वरूपी उपचार, मधुमेह, लठ्ठपणा, बद्धकोष्ठता, गॅस ॲसिडिटी, रक्तदाब, इतर भरपूर शरीरातील विविध समस्यांवर नैसर्गिक उपचार केले जातील. औषध आणि रोगापासून मुक्त जीवन जगायचं असेल तर आजच आपली बुकिंग करा. नोंदणीसाठी बासष्ट साठ सदोतीस अडुसष्ट अठरा या नंबरवर संपर्क करा. या शिबिराचा लाभ घ्या. मर्यादित जागेमुळे पूर्व नोंदणी आवश्यक आहे. आपल्या नाशिक येथे शिबिरात नागरिकांना आलेले अनुभव दाखवत आहोत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.